Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
डोंगरखर्डा येथे शेतमजुराची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या. दिनांक 22 जून येथील विठ्ठल पेंदोर, वय 50, या शेतमजुराने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यांनी डोंगरखर्डा येथे विहिरीत उडी घेतली असून मृतदेह दिनांक जून 22 रोजी सकाळच्या सुमारास आढळून आला. विठ्ठल पेंदोर हे डोंगरखर्डा येथे राहत होते व रोजमजुरी करीत असत. दिनांक 19 जूनपासून ते घरात न परतल्याने त्यांच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली होती, मात्र कुठेही पत्ता लागत नव्हता. 22 जून रोजी आशिष भिशे यांच्याकडे श्रावण सुयाम दिवाणजी म्हणून काम पाहतात. ते शेताकडे गेले असता त्यांना विहिरीबाहेर चप्पल व कपडे आढळले. शंका येऊन विहिरीत पाहिल्यावर मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला व त्यामुळे ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक बीट जमादार गजानन धात्रक व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. अद्याप आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलेले नाही. पोलीस अधिक तपास करीत आहेत. कळंब प्रतिनिधी महेंद्र लडके.